Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्यसभेच्या पोटनिवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात आली आहे. पक्षातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यासह अन्य नेतेही राज्यसभेसाठी उत्सुक होते. मात्र लोकसभेत पराभव झाल्यानंतरही सुनेत्रा पवारांना लगेच राज्यसभेची संधी देण्यात आली. त्यामुळे अजित पवार गटात नाराजी असल्याची चर्चा सुरू आहे. आज 13 जून सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी छगन भुजबळही उपस्थित होते. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना आपणही राज्यसभेसाठी इच्छुक होतो, मात्र एकमताने सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित झाल्याचं त्यांनी सांगितलंय.
1 2 3 4 mic check. 1 2 3 4 mic check.
Mic check, mic check.
Sir, राज्यसभेची उमेदवारी सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झालंय, आज दाखल करताय. सर्वांमते हा निर्णय झालाय का? तुमची इच्छा होती,
नाही, काल जे आहेत आमच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल खासदार आणि खासदार सुनील तटकरे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष आणि मंत्री, त्या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांते सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचं आहे, त्यांचा फॉर्म भरायचा, हा सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
काल ज्या पद्धतीनं
तुम्ही इच्छुक होता, तुमच्याबरोबर अजूनही अनेक.
हो, मी इच्छुक होतो. माझ्याबरोबर आनंद परांजपे सुद्धा म्हटलं तर इच्छुक होते, बाबा सिद्दीकी होते, असे आणखीन कोण कोण 4-5 लोक असतील. तर शेवटी जे आहे चर्चा अंती जे आहे पक्षाने तो आम्ही सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला.
भुजबळ साहेब, राष्ट्रवादी पार्टीमध्ये स्वतः अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि परत नुकतंच झालेल्या लोकसभेमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभवानंतर लगेच राज्यसभा, म्हणजे एका परिवारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पद देणं, या संदर्भामध्ये काय मत आहे किंवा बाकीचे इतर गणित राजकीय विचार करता आला असते का?
अहो, पण त्यांचा काय प्रश्न आहे? अजितदादाने कुठे काय म्हटलंय? हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लीडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अजितदादांना बोलण्यात काय अर्थ आहे? त्यांचा निर्णय थोडाच आहे, हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे.
परंतु पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का? जो पक्षात काहीच नाही,
माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? काय सांगतो,
ज्या पद्धतीनं
पण
मी नाराज विराज काही नाही आहे. काय ठीक आहे, पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात. आणि हे जे आहे मी आज नाही, 57 वर्षापासून शिकतोय. शिवसेनेत असताना सुद्धा, पवार साहेबांबरोबर असताना, काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात, त्याप्रमाणे ते घेतलेले आहे. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही.
खरं तर उमेदवार ज्यावेळेस आपण जाहीर करतो त्यावेळेस त्या उमेदवाराला वेळ मिळणं अपेक्षित असतं. या प्रकरणात जर पाहिलं तर जाणीवपूर्वक अद्याप उमेदवारच जाहीर केलेला नाही. याचाच अर्थ कुठेतरी उमेदवार ठरला होता.
वेळ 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 काय मिळायची त्याच्यामध्ये? काय प्रचार करायला जायचं काय कुठे? सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे. आणि तुम्हाला कल्पना आहे, महायुतीचे आमदार जे आहेत हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे, सहजच निवडून येतील. मला वाटत नाही की विरोधी पक्षातर्फे कोणी फॉर्म भरेल असं वाटत नाही, आत्ता तरी वाटत नाही.
एकंदरीतच पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का? एक गट असं देखील म्हणतोय की सुनेत्रा पवारांना अशा ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे, जवळपास 13 जण तुमच्याकडे इच्छुक होते, असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुनेत्रा पवारांना मध्येच एंट्री दिली. मागं प्रफुल्ल पटेल यांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती, हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली.
आता तुम्ही सांगितलं की नाही 13 लोक जे आहेत इच्छुक होते, आता 13 लोकांना उभं करणं शक्य आहे का? कोणाला तरी एकालाच आपण करणार ना. तर सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.